नमस्कार, आज इथे मी गवारीची भाजी करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. ही गवारीची भाजी करण्यासाठी इथे मी जवळपास पाव किलो गवारी घेतलेली आहे. इथे मी हायब्रिड गवारी घेतलेली आहे आणि आता ही गवारी नीट करून घ्यायची आहे, म्हणजेच तोडून घ्यायची आहे. आता ही तोडून घेतलेली गवारी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. या गवारीच्या भाजीसाठी आपल्याला फोडणीसाठी कढीपत्ता आणि कोथिंबीर लागणार आहे, तो देखील या डिशमध्ये काढून घ्यायचा आहे साईडला. इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता कढीपत्त्याची पाने अशा प्रकारे तोडून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला ही गवारी तेलातून भाजून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढई तापायला ठेवलेली आहे. ती थोडीशी तापली की त्यामध्ये तेल टाकायचं आहे, एक अर्धा चमचा. जास्त तेल नाही टाकायचं आपल्याला, गवारी फक्त भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. आता ही गवारी या कढईमध्ये टाकून याला भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये थोडीशी मऊ होईपर्यंत आपल्याला ही गवारी भाजून घ्यायची आहे. भाजून घेतल्याने काय होतं, भाजीला तेल छान सुटतं. आता ही भाजून घेतलेली गवारी एका डिशमध्ये काढून घेते. गवारी काढून घेतली की याच कढईमध्ये गवारी फोडणी द्यायची आहे. आता याच कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी थोडीशी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. त्यानंतर चिरून घेतलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता, हा कढीपत्ता आणि चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
थोडंसं यांना तेलात परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी छोट्या खलबत्त्यामध्ये थोडंसं अद्रक आणि लसणाच्या पाकळ्या कुटून घेतल्या होत्या, ते दे-, त्या देखील या तेलामध्ये टाकायच्या आहेत. हे सगळं थोडंसं तेलामध्ये परतून झालं की यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा घरगुती काळा मसाला टाकायचा आहे, म्हणजेच काळं तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा. आणि याला परत एकदा परतून घ्यायचं आहे. मसाला थोडंसं तेलात परतून घेतला की यामध्ये आता भाजून घेतलेली गवारी टाकायची आहे आणि तेलात मिक्स होईल असं याला छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये एक अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये एक दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि आता हे कूट या भाजीमध्ये अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी एक दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. याच्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि इथे आपली gavarichi bhaji तयार आहे. आता ही भाजी मी एका डिशमध्ये काढून घेते छोट्या. टिफिनसाठी देखील ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत आणि भाकरीसोबत देखील खाऊ शकता.
आता ही तयार भाजी मी एका डिशमध्ये काढून घेते.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.